नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, बिग ब्रेकिंग न्यूज, अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिला सरकार दरमहा पण पाच हजार रुपये देणार आहे. तर बघा, ब्रेकिंग न्यूज आहे, अठरा ते पा पंचावन्न वयोगटातील जेवढ्या महिला आहेत त्यांना सरकार दरमहा पाच हजार रुपये देणार आहे. तर ते कशा प्रकारे देणार आहे आणि का देणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे ब्रेकिंग न्यूज, चालू घडामोडी तसेच योजनेविषयक शासन निर्णय जी आर आपण अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिलांना पाच हजार रुपये सरकार कशा प्रकारे देणार आहे ही संपूर्ण माहिती बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, Womans Scheme सरकार अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिलांना दरमहा रुपये पाच हजार देत आहे. ऑनलाईन अर्ज सुरू. तर Womans Scheme भारत सरकार अठरा ते पंचावन्न वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा रुपये पाचशे देत आहे. यासाठी सरकारकडून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. या योजनेत म्हणजे सरकार एक निश्चित वयोमर्यादा ठरवते आणि त्यानुसार या योजनेचे लाभ देते. सरकार अठरा ते पंचावन्न वयोगटातील जेवढ्या महिला आहेत त्यांना दरमहा रुपये पेन्शन दिले दिले जात आहे. तर इथं बघा, Womans Scheme अठरा ते पंचावन्न वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतात. त्यांना दरमहा पाचशे रुपये मिळू शकतात. ही योजना घटस्फोटित विधवा निराधार महिलांसाठी आहे, जे लग्नानंतर वेगळे राहण्यास इच्छुक आहेत. सरकारने सुरू केलेल्या या योजनेला मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आलेले आहे. अशा महिलांना चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करता यावा यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. कारण अशा महिलांकडे पैसे कमवण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसतो. म्हणूनच या योजनेत या व्यतिरिक्त काही रक्कम सरकारकडून दिली जाते. या योजनेत सामील होण्यासाठी अर्ज करणारी महिला स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. तर आता इथं बघा, Womans Schemeसाठी योजनेसाठी महत्त्वाची कागदपत्रे. सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री एकल नारी सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते, डायरी याशिवाय अर्ज करणाऱ्या महिलांचा पासपोर्ट आकाराचा फोटो, महिलेचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असणेही गरजेचे आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांबाबत सांगायचे तर विधवा निवृत्ती वेतनासाठी पतीचा मृत्यू प्रमाणपत्र आणि घटस्फोटित महिलांच्या निवृत्ती वेतनासाठी न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र असावे. परित्यक्त महिला निवृत्ती वेतनासाठी उपविभागीय अधिकारी, विकास अधिकारी यांना दिलेले प्रमाणपत्र असावे, या सदा सादर करावे. तर आता योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. या योजनेत महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज कर करावा लागेल. त्यानंतर सरकारकडून अर्जाची छाननी केली जाईल. याशिवाय तुमची पेन्शन सुरू केली जाईल. तुमच्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधा. तर अशा प्रकारे अठरा ते पंचावन्न वयोगटामधील जे निराधार महिला आहेत तसेच घटस्फोटित महिला यांना सरकारकडून ही योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन ब्रेकिंग न्यूज तसेच शासन निर्णय, शासन जी आर योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.